अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील थिलोरी इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळाकडून यावर्षी अनोख्या पद्धतीनं गणपती बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा बँडबाजा, ढोल ताशे, डीजे न वाजवता आदिवासी नृत्य सादर करून संपूर्ण गावातून अनोख्या पद्धतीनं ही विसर्जन मिरवणूक काढण्यात आली आहे. गावात प्रथमच गणेश उत्सवानिमित्त आदिवासी नृत्य सादर झाल्यानं गावकऱ्यांनी सुद्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अतिशय शांततेच्या मार्गाने गणपती बाप्पांची विसर्जन मिरवणूक पार पडली. यामध्ये मंडळाचे अध्यक्ष अक्षय भालेराव, उपाध्यक्ष चेतन वाडी, तसेच मंडळाचे सदस्य राहुल भालेराव, अमोल भालेराव, दीपक भालेराव, संजय भालेराव, गणेश भालेराव, रामचंद्र भालेराव, अरुण भालेराव, राजू वाडी तर संगीता चोरपगार यांच्या मार्गदर्शनाखाली हा विसर्जन सोहळा पार पडला.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.